नमस्कार मित्रांनो, मी Dipak hajare आणि आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघूया लोहगड किल्ला संपूर्ण. लास्टपर्यंत बघायला विसरू नका. किल्ला खूप सुंदर आहे आणि तुमच्यासाठी मी हा पूर्ण ब्लॉग बनवला आहे, लास्टपर्यंत बघा. चला तर मग किल्ले लोहगडकडे. हे समोर जे दृश्य दिसतं तुम्हाला ते आहे पावना लेक आणि हा किल्ल्यावरनं पावना लेक खूप सुंदर दिसतो. हे जी जागा आहे मित्रांनो ते सैनिकांसाठी राहण्यासाठी, म्हणजे जे रात्री राहतात त्या सैनिकांना पहारा देण्यासाठी, कोणतीही अडचण न येण्यासाठी एक अगदी कम्फर्टेबल अशी एक रूम बनवली आहे. ही रूम बघून मित्रांनो असं वाटलं की यार काय विचार होता त्या माणसाचा, किती मोठा किती पुढचा विचार होता की ज्यांनी हा किल्ला बांधला. ह्या रूममध्ये एक रूम आहे, प्लस बसण्यासाठी जागा आहे, प्लस टॉयलेट पण आहे. तर तुम्हाला टॉयलेट पण दाखवतो एक. हे आहे सोफा म्हणजे बसण्याची जागा. आणि आता हे बघा, हे त्या काळाचे टॉयलेट होतं की सैनिकांना कुठं जायची गरजच नव्हती. ह्या रूममधनं सगळं भेटत होतं आणि त्यांचा पहारा कंटिन्यू होत होतो. ते दृश्य बघून थोडं वाईट वाटलं, पण काय नाही, किल्ल्याचं काम करायचं म्हणल्यावर हे तर थोडं फार करावंच लागेल. आणि गाढवांना म्हणजे जे आपले काम करतात त्यांच्यासाठी एक प्रकारे आपण आभार मानले पाहिजे की ते आपले गड संवर्धनासाठी त्यांचा खूप मोठा वाटा आहे. हे होतं धान्य कोठार, पण आता धान्य कोठारामध्ये पाणी साचलं होतं, पण पाणी एवढं स्वच्छ होतं आणि एवढं क्लिअर होतं, त्याच्या खालचं सगळं दिसत होतं आणि असं वाटत होतं पाणी नाही आहे. पण हे त्या काळचं धान्य कोठार होतं जे आपल्याला गडाच्या अगदी स्टार्टिंगला दिसतं. आता सुरुवात होते महादरवाजाची, म्हणजे महादरवाजा आला म्हणजे किल्ला आता संपूर्ण आपण सर केला असं झालं. आता ह्याच्या पलीकडं फक्त किल्ला आहे. आता ह्याच्या पलीकडं फक्त इतका मोठा किल्ला आहे की आम्ही बघून जवळपास आम्हाला 2 तास गेले किल्ला बघण्यासाठी. आणि हा बघा विंचूसारखा आकार आहे आणि इथं आल्यानंतर कळलं की आम्हाला ह्या कड्याला विंचू कडा का म्हणतात. विंचू कडा पण आपण नंतर पाहणार आहोत, तोपर्यंत व्हिडिओ लास्टपर्यंत बघा.
वर आल्यानंतर एक वेगळाच आनंद आणि एक वेगळी शांती मनाला भेटून जाते आणि असं वाटतं की आपण स्वर्गामध्ये आल्यासारखं मला तर वाटलं, तुम्हाला पण वाटन. आणि गडाच्या तिन्ही बाजूनं एक तुम्हाला लेक दिसन, एक पुढच्या बाजूनं ते आहे पावना लेक आणि साईडला पण आहेत. आणि गडावर असे भरपूर टाके आहेत. हे 16 कोणी टाके आहे सगळ्यात मोठं आणि बघून आश्चर्यच वाटलं की 16 कोणी एवढं मोठं टाकं कसं बनवलं असेल. गडावरचं पाण्याचं नियोजन बघून आपल्या जी पाण्यासाठी जी व्यवस्था केली आहे सगळ्या फिक्या पडतात ह्या किल्ल्याच्या समोर. ह्या किल्ल्याच्या वर इतकं गडाचं नियोजन आहे, इतकं पाण्याचं नियोजन आहे की 1 ते 2 वर्ष दुष्काळ जरी पडला तरी कोणाला खाली जायची गरज नाही, कारण इतकं मोठ्या मोठ्या आणि इतक्या टाक्या बनवलेल्या जवळपास 5 ते 6 टाक्या इथं पाण्यासाठी बनवल्या आहेत. हे आहे महादेवाचं मंदिर. महादेवाचं दर्शन घेतलं, खूप मस्त वाटलं, मनात शांती भेटली. हे होतं सभागृह म्हणजे सदर. इथं कॉन्फरन्स हॉल म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये. आणि इथं एक कॉन्फरन्स होत होती, म्हणजे की कोणती मोठी बैठक, कोणता मोठा निर्णय घ्यायचा असेल किंवा राज्य कसं चालवायचं, हे सगळे क्वेश्चन्स इथं मांडले जात होते. हा जो दिसतो आहे तो आहे राजवाडा. आणि हे बघा, राजवाड्याचे काही फक्त अवशेष शिल्लक आहेत. हे आहे घोड्याची पागा, म्हणजे घोडे बांधण्याची जागा. हे बघू शकता, घोडे बांधायची जागा होती. आणि हा भरपूर मोठा हॉल आहे, पण हा दगडामध्ये कोरलेला आहे, एक लेणी टाईप. आणि ह्यामध्ये त्या काळी घोडे बांधत होते, जसं बाहेर लिहिल्यासारखं ह्यामध्ये घोडे बांधत होते. प्लस इतका मोठा हॉल आहे आणि इतकं थंड वातावरण आहे आतमध्ये. जाण्यासाठी भीती वाटत होती, अंधार होता, त्यामुळे गेलो नाहीये, फक्त बाहेरूनच बघितलं. गडावर सकाळ सकाळ एवढं गार वारं आणि इतकं फास्ट वारं होतं की वातावरण एक नंबर आणि थंड वाटत होतं. हे गडावरील सगळ्यात मोठं धान्याचं कोठार आहे. म्हणजे ह्याच्या आतमध्ये असं लेणीसारखं कोरलं आणि 3 खोल्या मोठ्या मोठ्या आहेत. तसेच गडावर वेगवेगळी फुलाची आणि वेगवेगळी झाडे आहेत, बारकी छोटी छोटी. ते असं पठारावर आल्यासारखं वाटतं. आणि आता आपण विंचूकड्याकडे चाललो आहोत. हा मार्ग जो आहे तो विंचूकड्याकडे जाण्याचा मार्ग आहे. तिथं आल्यानंतर कास पठारावर आल्यासारखं वाटलं, म्हणजे वेगवेगळी झाडं प्लस पठारासारखं वातावरण. हे बघा किती मस्त आहे, दोन्ही साईडला फुलं प्लस मधला रस्ता विंचूकड्याकडे जाण्याचा.
दिसतोय तो विंचूकडा. विंचूकडा म्हणजे की आपण पहिल्यासारखं बघितल्यासारखं की विंचूचे जे शेपटे असते, आपण जे पाठीमागाचा भाग असतो, डंक म्हणतो, त्यासारखा हा भाग दिसतो. बघा तुम्ही, दिसत असेल तुम्हाला पण आणि समजलं असेल विंचूकडा का म्हणतात. पुढे जाण्याचा मार्ग काही कारणास्तव बंद होता आणि आम्ही गेलो नाही आणि जायला पण बंदी होती, त्यामुळे आम्ही गेलो नाही. त्यानंतर दुसऱ्या साईडनं हा गड फिरण्याचा दुसरा मार्ग होता. एका साईडनं यायचं आणि दुसऱ्या साईडनं जाऊन सगळा गड तुम्हाला बघता येतो. आता झालता सगळा गड फिरून, तर लागली होती पोटामध्ये भूक, कारण इतका गड चढला, इतकं ट्रेकिंग केली. पण आमच्यासोबत एक जण होतं, त्याला पण भूक लागली होती. त्याला काकडी दिली, त्याचे पोट भरलं आणि आता आम्ही पण चाललो झुणका भाकर खायला. गडावर आलो आणि झुणका भाकर नाही खाल्ली म्हणजे काय विषय आहे का? तर हा होता संपूर्ण लोहगड किल्ला. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला किल्ला आवडला का नाही, कसा वाटला. आणि आता आम्ही विसापूर ट्रेक केला आहे, तो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्लस कॉलेज लाईफबद्दल जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजसाठी एवढंच. Thank you.